तेलात टाकताच दुप्पट फुलणारे तसेच वर्षभर टिकणारे खमंग खुसखुशीत असे 1 किलोच्या प्रमाणातील उडदामुगाचे वर्षभर टिकणारे पापड कसे बनवायचे याची रेसिपी आपण बघणार आहोत. तसेच लाटताना काय टिप्स वापरायच्या, वर्षभर टिकवताना काय टिप्स वापरायच्या, लाल होऊ नये यासाठी काय टिप्स वापरायच्या, भाजताना कोणती टिप वापरायची, तसेच पापड तळताना कशा पद्धतीने तळायचा, हे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्याचबरोबर एक ट्रिकसुद्धा वापरणार आहे की पापड हे सरळ कसे राहावे आणि उंडा भिजवताना आणि मळताना काय करावे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, इथे मी उडीद आणि मूग याचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये विक्रेती मसाला हा मिक्स करूनच ठेवलेला होता. आता या पिठाला आपण दोन भागामध्ये ठेवलेला आहे. हे मुंगाचे पीठ आहे आणि हे उडदाचे पीठ आहे. तर उडदाचे पीठ हे आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये घेतलेले आहे, तरी याचे प्रमाण हे 1 किलोचे झालेले आहे. तुम्ही बघू शकता पीठ इथे एकत्र करून घेतलेले आहे. हे 1 किलोचे पिठाचे प्रमाण आहे. यामध्ये आपल्याला वरून थोडे मसाले ॲड करायचे आहेत, तेही घरगुतीच मसाले आपण इथे ॲड करणार आहोत. यामध्ये मी विक्रेती मसाल्याचे पॅकेट टाकलेले आहे, तर तुम्ही सुद्धा घरगुती मसाला किंवा विक्रेती मसाला वापरू शकता, पण पिठाचे प्रमाण हे अशा पद्धतीचे हवे. आता यामध्ये थोडं जिरं टाकायचं आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे आणि याला थंड पाण्यानंच भिजवायचं आहे. इथे कुठल्याही प्रकारे कोमट किंवा गरम पाणी इथे वापरायचं नाही. या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे पण उडदाचे पीठ जास्त घेतलेले आहे, मुंगाचे पीठ इथे कमी घेतलेले आहे, तरीही याचं प्रमाण हे 1 किलोच्या प्रमाणात झालेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. भिजवताना खूप त्रास होतो म्हणून यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, जसं लागेल तसंच पाणी ॲड करून इथे आपल्याला अशा पद्धतीचा एक आटा तयार करायचा आहे. याला थोडं थोडं तेल लावायचं आणि नंतर पुन्हा याला मळायचं, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तेलही जायला हवं आणि व्यवस्थित आपला जो उंडा आहे तोही छान बनायला हवा. मळताना थोडं आपल्या हाताला प्रेशर येतं, पण तरीही पातळ किंवा एकदम सैलसर इथे भिजवू नये. सैलसर जर भिजवला तर आपले पापड हे लाटताना त्याला पीठ जास्त लागतं आणि वर्षभर टिकवताना मग ते लालसर पापड होतात, कारण की पापड हे भाजताना सुद्धा वर पीठ असल्यामुळे लालसर होतात. इथे बनून तयार झालेला आहे आटा. आता याला आपण झाकून ठेवलं होतं 1 तासासाठी, इथे झाकायचं आहे. हे छान मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छान याचा रंग आलेला आहे. व्यवस्थित प्रमाण असलं की पीठही छान दिसतं. आता इथे आपण ट्रिक वापरणार आहोत. इथे आपल्याला आपण जो पापडचा उंडा बनवलेला आहे त्याला कुटायचं काम नाही किंवा कुठल्याही पद्धतीने त्याला मळायचं काम नाही. एक मिक्सरचं पॉट घ्यायचं, यामध्ये छोटे छोटे अशा पद्धतीचे छान उंडे करून टाकायचे आणि मिक्सरचं पॉट मिक्सरला फिरवून घ्यायचं.
बघा किती छान व्यवस्थित हे उंडा आपला तयार झालेला आहे. मिक्सरच्या पॉटला मिक्सरला फिरवताना एकदम हळूहळू फिरवायचा आहे आणि असा छान व्यवस्थित गोळा हा तयार होतो. कितीही लांबवला तरी तो लांबला जातो. कुठल्याही पद्धतीने कुटायचं काम नाही किंवा खलबत्त्यात पाट्यावर कुठेही काहीही करायचं काम नाही. व्यवस्थित आपला आटा तयार होतो, तर काळासुद्धा होत नाही, नाहीतर उंडा आपला हा काळपट तयार होतो. इथे व्यवस्थित तयार झालेला आहे. लाटी बघा किती छान आलेली आहे. व्यवस्थित हा आटा तयार झालेला आहे. अशा पद्धतीची आटी तयार झाली की समजून जायचं की आपला उंडा हा छान झालेला आहे. आता पोळपाटवर तुम्ही कितीही लांबवलं तरी ते व्यवस्थितच होणार. आता एक वेगळी आणखी पद्धत वापरूया. एक धागा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण उंडे तयार करून घ्यायचे आहे. यामुळे काय होतं की आपले एकसारखे उंडेही तयार होतात आणि हाताला चिकटावा येत नाही आणि व्यवस्थितही दिसतं. तर आपण इथे उंडे तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एकसारखे इथे धाग्याने उंडे तयार झालेले आहेत. चाकूने सुद्धा कापू शकता, पण या पद्धतीनं कापले तर आणखी छान तयार होतात आणि फटाफट सुद्धा तयार होतात. बाकीचे सुद्धा उंडे मी इथे तुम्हाला करून दाखवत आहे. बघा किती छान आणि पटापट तयार होत आहेत. ही पद्धत खूप सोपी आहे आणि जुनी सुद्धा आहे. उन्हाळी वाळवणातला पारंपरिक पदार्थ बनवताना या आपल्या पद्धतीने बनवले तर पदार्थ आणखीनच छान होतात. तुम्ही धाग्याचा वापर करू शकता. इथे आपण हे अशा पद्धतीचे छोटे छोटे एकसारखे करून घेतलेले आहे. यामुळे पापडसुद्धा एकसारखे तयार होतात. ही पद्धत अतिशय छान आहे. बघा आता हे जे आपण पापडाचे उंडे तयार करून घेतलेले आहे त्याला एका पॉटमध्ये ठेवून द्यायचं, कारण की यावर जाळी किंवा थर चढता कामा नये, हवा लागता कामा नये, नाहीतर पापड हे कडक होतात आणि लाटतानाही त्रास जातो. आता एक उंडा घेऊन मी पापड लाटून दाखवणार आहे. बघा अशा पद्धतीने एक लाटी घ्यायची छोटीशी आणि लाटायला घ्यायचं. लाटतानाही हळूहळू लाटायचं म्हणजे चिटकता कामा नये. तर इथे जे बेलन आहे ते रेषावालं बेलन मी इथे वापरलेलं आहे. याने पापड हे खूप छान होतात आणि पटापटही तयार होतात. जसं फिरवलं तशा पद्धतीने पापड हा आपला तयार होतो. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित पापड मी लाटून घेतलेला आहे. या पद्धतीने एक पापड छोटा पहिले लाटून घ्यायचा आणि एका बाजूला ठेवून द्यायचा. तुम्ही एका प्लेटमध्ये वगैरे ठेवू शकता, कारण की पेपरवर लगेच ठेवायचं नाही, त्यामुळे खालचं तेल जे आहे ते पेपरला लागून जातं. तर अशा पद्धतीने ठेवायचं. आता हे थोडंफार सुकायला तयार होतं तेव्हा आपण पापड इथे लाटायला घेणार आहोत. अशा 4-5 पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या, म्हणजे पापड जेव्हा आपण बनवतो लांबवतो तेव्हा फास्ट आपले पापडही होतात आणि एकटीला भारीही जात नाहीत. ही पद्धत खूप सोपी आहे, लवकर लवकर पापड हे लाटून होतात. आता जे छोटा पापड आहे तो लाटून घेताना थोडं पीठ याला लावायचं, म्हणजे खाली आपलं लागतं कामा नये, आणि अशा पद्धतीने पापड हा लाटून घ्यायचा.
व्यवस्थित चारही बाजूने पापड हा लाटला जात आहे, कुठेही फाटत नाही. चारही बाजूने बेलन हे फिरवायचं आणि अशा पद्धतीने पापड हा लाटून घ्यायचा. व्यवस्थित आपला पापड हा लाटला जातो. कशाही पद्धतीने तुम्ही फिरवलं बेलन तरीही पापड हा छान लांबला जातो. मधोमध पापड जास्त लाटायचा नाही, चारही बाजूने पापड आपल्याला लाटायचा आहे. पापड इथे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी परड्यावर पापड हे टाकून घेत आहे. व्यवस्थित पापड हे आपले तयार होतात. या पद्धतीने मी सर्व पापड बनवून घेतले आहे. तुम्ही बघू शकता 1 2 3 4 पापड आपले तयार झालेले आहेत. हे या पद्धतीने छान सुकवायचे. व्यवस्थित एक बाजूने सुकल्यावर दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटवून घ्यायचं आणि नंतर हे पापड या पद्धतीने सुकवले की अशा पद्धतीने जमा करायचे आणि झाकून ठेवायचे, म्हणजे पापड हे तुटत नाही, त्याचे काटसुद्धा क्रॅक होत नाही. आता पापड बघा चारही बाजूने ट्रान्सपरंट झालेला आहे, व्यवस्थित हा छान लाटूनसुद्धा झालेला आहे. एकसारखे पापड तयार झाल्यावर उन्हामध्ये 5 मिनिटांसाठी ठेवायचे, खूप छान दिसतात आणि वाळून झाल्यावरही अशा पद्धतीने ठेवून द्यायचे. कुठल्याही पद्धतीने तुम्ही डब्यात भरताना पापड हा तुटत नाही. जर त्याला जास्त ऊन, जास्त एकदम हवा लागली की पापड हे खराब होतात. तर वर्षभर टिकणारे इथे पापड तयार झालेले आहेत. आपण हे लाटून बघितले आहेत, तर आपण आता तळून पण बघूया. तेलामध्ये या पद्धतीने पापड टाकायचा आणि व्यवस्थित तो तळून घ्यायचा. आलटून पालटून लगेच करायचं, कारण की पापड हा लालही होता कामा नये आणि तो व्यवस्थित व्हायलाही हवा. पातळ लाटल्यामुळे काय होतं, पापड हा लगेच फुलतो. काही दिवसानंतर जुने झाल्यावर पुन्हा पापड आणखी जास्त फुलतात. मी एक पापड तुम्हाला इथे तोडून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता किती छान ट्रान्सपरंट हा पापड तयार झालेला आहे. याचा आवाजही तुम्हाला येत आहे. आणि हा भाजून घेतलेला पापड आहे, तळलेला पापडही आपण तळून बघितलेला आहे. उन्हाळी वाळवणातले पापड इथे आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला ही पापडाची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही नक्की बनवून बघा उडदा मुगाचे पापड. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.